मनोज जरांगे आज किल्ले रायगडावरती जाणार, शिवरायांच्या समाधीवर नतमस्तक होऊन उधळणार विजयाचा गुलाल. राज्यसभेच्या उमेदवारांसाठी भाजपाकडून चाचपणी, विनोद तावडे, पंकजा मुंडे, विजया राहटकरांची नावं आघाडीवर, कुणाचा नंबर लागणार याकडे लक्ष. भाऊ संदीप राऊतांना ईडी चौकशीला सोडायला संजय राऊत जाणार, कथित खिचडी घोटाळ्यात आज संदीप राऊतांची चौकशी. मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकरांची आज पुन्हा ईडी चौकशी, कथित बॉडी बॅग घोटाळ्याप्रकरणी किशोरी पेडणेकरांमागे चौकशीचा ससेमिरा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आजपासून जनतेशी संवाद, मातृतीर्थ सिंदखेड राजा ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा, अकरा लोकसभा पस्तीस विधानसभा मतदारसंघातील जनतेशी संवाद साधणार. आज मुंबईत इंडिया आघाडीची खलबत, दुपारी दोन वाजता ट्रायडंटमध्ये महाराष्ट्रातील इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक, वंचितचे प्रकाश आंबेडकर राहणार गैरहजर.